मनसे अध्यक्ष राज ठाकरे आता ॲक्शन मोडमध्ये आले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मनसेनं आता कंबर कसल्याचं दिसतंय. राज ठाकरे यांच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना तसा सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. यावर्षी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुंबईत मेळावा घेतलेला आहे आणि या मेळाव्यामध्ये मुंबईतील मनसे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली होती. या मेळाव्यामध्ये राज ठाकरे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना जवळपास 30 ते 40 मिनिटं मार्गदर्शन केलेलं आहे. राज ठाकरे यांनी या मेळाव्यामध्ये मार्गदर्शन करताना पदाधिकाऱ्यांना काही महत्त्वाच्या सूचना सुद्धा दिल्यात. तर या संदर्भात मनसे नेते अविनाश अभ्यंकर यांच्या सोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी ज्योत्स्ना गंगणे यांनी.
मुंबईतील वांद्रे येथील असलेल्या रंगशारदा सभागृहामध्ये आज राज ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये मुंबईतील पदाधिकाऱ्यांचा एक मनसेचा मेळावा पार पडला. या मेळाव्यानंतर नेमकं राज ठाकरे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना काय कानमंत्र दिलाय या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत अविनाश अभ्यंकर. सर, काय सांगाल की राज ठाकरे यांनी भाषण केलेलं आहे, त्यांनी कार्यकर्त्यांना एक कानमंत्र दिलेला आहे, काय आहे नेमकं तो कानमंत्र? कारण बीएमसीच्या निवडणुका पण तोंडावर आहेत.
राजसाहेब नुसतं BMC हा विषय नव्हता, परंतु जेव्हा राजसाहेबांनी हे भाषण केलं किंवा मेळाव्यात जे मार्गदर्शन केलं त्यातनं जे राजविचार दिले ते एवढेच दिले की ज्या काय आजपासून जे काय करायचं असेल किंवा आजपर्यंत तुम्ही जे काय केलं ते ह्याच्या पुढे अतिशय तुम्हाला उत्तम प्रकारे करायचं आहे. म्हणजे तो निकाल जो असेल तो सर्वोत्तम येईल कुठल्याही गोष्टीतला, मग ते आंदोलन असोत, ते येणाऱ्या कुठल्याही कॉर्पोरेशन किंवा कुठल्याही महानगर नगरपालिकांच्या निवडणुका असोत, आम्हा सर्व कार्यकर्त्यांना आता महाराष्ट्र सैनिक म्हणून काम करायचं आहे. तळागाळापर्यंत जाऊन राजविचार, राजभाषा आणि राजशक्ती ही आता संपूर्ण महाराष्ट्राला दिसेल कशा प्रकारे काम करते. पण आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक म्हणजे गटाध्यक्षांपासून तर वरचं काही पद असेल ते हे सर्वजण तळागाळापर्यंत जाऊन राजसाहेबांचे विचार हे आम्ही पोहोचवण्याचा उत्तमरित्या प्रयत्न करू. अशाच विषयावर त्यांनी मार्गदर्शन केलं आणि इतर अनेक विषय होते.
व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश धोत्रेसह ज्योत्स्ना गंगणे, जय महाराष्ट्र, मुंबई.